आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
इस्लामपूर कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या वारणा कालवे विभाग क्रमांक एक इस्लामपूर येथील पेठ वसाहत कार्यालयात शासकीय सेवेत बेफिकिरी व बेशिस्तीचे चित्र पाहायला मिळाले आहे. आज कार्यालयात एकही अधिकारी किंवा कर्मचारी टेबलवर उपस्थित नव्हता. विशेष म्हणजे शासकीय कार्यालयामध्ये प्रेमगीत लावलेली असल्याचे दिसून आले, ज्यामुळे हा प्रकार अधिक गंभीर झाला आहे. शासकीय कार्यालय हे जनतेच्या सेवेसाठी असते, मात्र सदर कार्यालयात सुरू असलेल्या या प्रकारामुळे जनतेच्या हक्कांवर गदा येत आहे. कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी वेळेचे भान न ठेवता त्यांच्या मर्जीनुसार कार्यालयात ये जा करतात. हा प्रकार अत्यंत खेदजनक व शिस्तभंग करणारा आहे, असे मत युवा नेते अमीर हवलदार यांनी व्यक्त केले. युवा नेते अमीर हवलदार यांनी माध्यमांशी बोलताना संबंधित कार्यकारी अभियंत्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. अन्यथा या प्रकाराविरोधात कार्यालयासमोर ढोलकी बजाव आंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला आहे.